स्कॅम कॉलमुळं महिन्याभराचा पगार गमावला. मुलीच्या उपचारासाठी जमवलेले पैसेही गेले. 15,000चे 5 लाख देतो असं सांगितलं आणि फसवले गेले. ही दुर्दैवी घटना घडली आहे वरळीत राहणाऱ्या कृष्णा परब यांच्यासोबत. कृष्णा परब हे एका खाजगी कंपनीत हाऊसकीपिंग स्टाफमध्ये काम करतात. त्यांचं महिन्याचं इन्कम फक्त 12,000 रुपये आहे. त्यांच्या कमाईतील एक एक रुपया त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांची मुलगी सेजल. कारण 18 वर्षांची सेजल ही एका दुर्मिळ आजाराशी झुंज देतीये, ज्यामध्ये तिला 2010 पासून न्यूरोलॉजिकल दृष्ट्या अपंगत्व आलंय. आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं सेजलच्या उपचारांसाठी मदत घेण्याशिवाय या परब कुटुंबाकडं दुसरा कोणताच पर्याय नव्हता. अशातच एका स्कॅम कॉल आणि एका व्हिडिओमुळं कृष्णा परब यांची फसवणूक होते आणि एका क्षणात ते पै पै जोडलेली महिन्याभराची कमाई गमावून बसतात. या एका स्कॅम कॉलवर समोरच्या व्यक्तीनं कृष्णा परब यांच्या महिन्याभराच्या 15,000 रुपयांच्या पगारावर 5 लाख रुपये देण्याचं त्यांना आमिष दाखवलं. आपल्या मुलीच्या उपचारासाठी या पैशांची मदत होऊ शकते या भाबड्या आशेनं कृष्णा परब या फ्रॉड कॉलला बळी पडतात. अनेक वेळा आर्थिक परिस्थिती बिकट असलेली माणसं अशा फ्रॉड कॉलना भुलतात. मात्र फ्रॉड कॉल करणारी माणसं अशा व्यक्तींच्या शोधातच असतात आणि त्यांच्यासमोर निरनिराळ्या आमिषांचं जाळं पसरतात. मात्र लेकीच्या आजारपणातील उपचारासाठी धडपडणाऱ्या त्या बापाचे पैसे आता पुन्हा येऊ शकत नाहीत. स्वतःचं उदाहरण पाहता इतर लोकांनी अशा भूलथापांना बळी पडू नये आणि यातील दोषींवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा कृष्णा परब यांची आहे.
हुसेन मंसुरी म्हणून मी तुम्हाला वरळी पोलीस स्टेशनची यांची तुमच्या हातामध्ये दिलेलीच आहे की मला कॉल आला की मी तुमच्या मुलीला मदत करतो म्हणून, आणि त्यावरनं माझी त्यांनी पुन्हा एक मला नंबर दिला की राणा प्रताप सिंग म्हणून तुम्हाला एक फोन येईल बँकमधून आणि तो तुमच्या मुलीमध्ये किंवा तुमच्या अकाउंटला एवढी एवढी रक्कम जमा करेल. आणि तिथे मला त्या लोकांनी फसवलं. पण योग्य वेळीच मला जाग आल्यामुळे मी पोलिसांकडे धाव घेतली, तक्रार केली. त्यावर मला पोलिसांनी त्यांचे नंबर दोन्ही ब्लॉक केले आणि मला बोलले की ह्या भानगडीत आता पडू नको. पोलीस पण म्हणाले की तुम्ही जर तुमच्या गुगल पेवरनं हे केला असता तर त्याचा काहीतरी सुगाव आम्हाला क्राईम ब्रँच पण बोलले, पण ते आता तुम्ही बँकेत जाऊन त्यांनी अकाउंट नंबर दिलेला याच्यावरती तुम्ही डिपॉझिट केला, त्यामुळे ते पैसे तुम्हाला नाही मिळू शकत. टायमिंगला अक्षरशः ती रात्र तर आमची अशी गेली की आम्ही जवळजवळ जेवलोच नव्हतो, कारण जेवढं घर भाड्याचे ठेवलेले पैसे आणि समोरचा व्यक्ती म्हटला आपल्या मुलीसाठी एवढा करतोय तर आपण हे काय करायचं. आणि नंतर जेव्हा उशीर झाला आमच्या लक्षात आलं की ह्या माणसाने आपल्याबरोबर फ्रॉड केलं. तो रात्र आम्ही अक्षरशः खूप मनस्तापाने गेली, कारण जे 15,000 भाड्याचे ठेवलेले ते पण आम्ही त्याला देऊन टाकलेले.